डॉक्टर साहेब, आज होणार ना रिंकूला सुट्टी? हो शांताबाई, नर्सला भेटून घ्या.
मामीजी आणला का डबा तुम्ही?
घ्या बरं, घ्या मनीषा, तुम्ही जेवण घ्या करून पहिले.
हो मामीजी, दाखवा द्या डबा.
रिंकू, रिंकू बेटा, होश नाही आला काय हो पोरीला अजून? ओ रिंकू, रिंकू बेटा. डॉक्टर साहेब कुठं गेले हो डॉक्टर साहेब? खायसाठी आणलं रिंकूले, होश नाही आला का काय माहित नाही बाई. रिंकू बाळ कुठे आहे? मला वाटते हिच्या सासू जवळच आहे, पाहून येऊ दे बरं.
अले अले बाला, अले अले माझ्या बाला, मी ती आजी झाली, मी आजी झाली, आजोबा गावाला गेले. शांताबाई पाय ना किती गोड नातू आहे माया.
माझ्या पोरीला खूप घाला जाते, मरी आली तिले आता गोड नातू दिसून राहिला.
पाय पाय ती आजी येते काय. हम्म मला तर सळावांनी वाटून राहिलं नाताले, हे आजीले घ्यावानी वाटून राहिलं नाताले, पण घे.
शुभांगी ताई, रिंकूला होश आलता काय मगाशी?
होश आला होता. शांताबाई दूध आणलं का तुम्ही घरून बाळाले पाजासाठी?
काहून बाळाले वरचं दूध? डॉक्टरने सांगितलं काय?
हा हो, जा बरं डॉक्टरला विचारून तोच करा बरं. मामीजी गाडी आण तुम्ही. डॉक्टरनं सांगितलं रिंकूले होश यायला आणि सुट्टी होते म्हणून.
ठीक आहे, घेऊया तुम्ही.
शांताबाई थांबा थांबा.
काय झालं शुभांगी ताई?
मग आता रिंकूले तुमच्या घरी नेता की माझ्या घरी नेऊ? नाही, माझ्या घरी कधी नेलं तर तुम्हाला लागेल करायसाठी, तेच म्हणतो मी.
नाही नाही, माझ्याच घरी घेऊन जातो मी, तुम्ही काही काळजी नका करू. मायले पोरगी भारी नसते होत. रिंकू बेटा, आई आली की तू? आई खायला आणलं का मला काही? आई पोट केवढं दुखून राहिलं. हा रिंकू, खायला आणलं तुला मी. चल ना आता घरी जा लागते ना. रिंकू आपल्या घरी चालतं की तुझ्या घरी जातं? तू इच्छा पाय. आई माझी सासू काय म्हणते? तर सासूचं नको पाहू तू, मी तर म्हणतो तुले आपल्याच घरी चल. ठीक आहे आई, आपल्याच घरी येतो मी. आई मला खायला दे पहिले. थांब मी डबा आणतो. डब्यात दिली ना सोजी दिली ना सवितानं.
राणीची भेटच नाही किती दिवसापासून. राणी कुठं गेली राणी?
हा राजा वही वाटते. थांब आता याला चांगली सुनवूनच देतो मी. राजा काय झालं? कोण आला तू माझ्या घरी?
राणी काऊन एवढी गरम होऊन राहिली तू? मी इकडून चाललो होतो, सहज आलो मी. मी तर राणीची भेट नाही किती दिवसापासून म्हणून आलो मी. काय झालं राणी?
राजा तुला सांगतो मी, आज आला तारा मा दरवाज्यांदी, याच्या पुढे माझ्या दरवाज्यांदी याची गरज नाही आहे तुले. तुझ्या पायी माया सत्यानाश झाला सगळा. आश्वासनं दिली मला लग्न करतो लग्न करतो, लग्न केलं नाही तू. आता माझे लग्न जुटलं. माझ्या नवऱ्याला जर माहीत झालं तू माझ्या पहिला प्रेमी होता, तो काय करीन मग? तो सोडून देणार नाही काय मला? तू तर बसला मस्त घरी बायकोले घेऊन, आणि मी काय करू मग? पहिलेच तुझ्याच्या माझी सगळी बोंब व्हायला आहे पुऱ्या गावांदी. पहिलेच अक्षयनं तारीख वाढवली लग्नाची, चौकशी करतो म्हणे. आणि असं जर माहीत पडलं कधी तर अजिबात माझ्या दरवाजात यायचं काम नाही आता. जाय तू वाय घरून. त्या म्हटलं ते चलते मला हाकलून दिलं म्हणून. त्या बायकोनं मला किती हाकलून दिलं. जाय तू घरी ते आता. राणी आता कधीच बोलणार नाही मी त्यासोबत, काही गरज नाही मला त्या बोलायची. जाय तू. मला माहित आहे ना तू एक गुण कशी आहेत तर, म्हणून त्या संग लग्न नाही केलं माय. आज सांगतो तुले मी, हा गुण सांगते माये. स्वतःच्या बायकोले त्रास देते आणि लोकांच्या पोरीले असं फटकवते. अजिबात त्यासोबत बोलत नाही म्हणा मी. माहिती आहे मला तू कोणत्या रंगाचा आहेस तर. चाटा देणारा. किती वर्षापासून भरोशावर बसली मी ते. बरं झालं माझ्याही घरी नाही, नाही तर अजून मला कल्ला केला असता तो राजा काय आला. चल मी जातो बबली ताईले भेटायसाठी. अक्षयचा फोन नाही लागून राहिला. बबली तू चालली काय ड्युटीवर? पाय मला वाटलं तू चहाच घेता काय. मी चहा पेली थोडासा, उरला तुला आणला. आई बंटी येतील तर बंटी जा तुम्ही, मी काही घेत नाही चहा आता. चला आई येतो मग मी. सुषमा काकू, बबली ताई ड्युटीवर चालल्या का तुम्ही? हो राणी. काय झालं राणी, कशी काय आली तू अचानक? बबली माया चहा शिल्लक झाला की नाही? बबलीला दिसला वाटते चहा आहे सुषमा काकूच्या हाताने चहा प्यायली आली वाटते बबली, हाय ना राणी? काकू मी चहाच नसते घेत. बबली ताई अक्षयचा फोनच नव्हता लागत म्हणून मी विचारपूस करायला आली. कोण फोन नाही लागून राहिला, काय नाही लागून राहिला. तारीख काढली काय म्हणत होती आई. हा हो राणी, तारीख काढली, त्याचा फोन कधी पाण्यात पडला म्हणून तो फोन नाही लागून राहिला. संध्याकाळी आई मी सांगायला येतच होती तुझ्या घरी. राणी चल, तसं काही गैरसमज नको होऊ देऊ. मला अक्षयने सांगितलं दोन दिवस झाले माझं लक्षच नाही, मला वेळ होते, मी चालली ड्युटीवर. ठीक आहे ताई. आई चला येते मी. राणी आली तर आता चहा घेऊन घे एवढा. काकू माझा एवढा जीवात जीव नव्हता काकू. अक्षयचा दोन तीन दिवसापासून फोन नाही लागून राहिला ना, मला गमून नाही राहिलं.
काकू तुम्ही आले नाही गहू निवडासाठी? आईनं खूप वाट पाहिली तुमची काल. आज येतो ना, आज ठरवलंच होतं बबलीला मी यायचं. ठीक आहे काकू, ये जा मग आईला सांग जा काय आहे तर. ठीक आहे राणी, येतोच मी. घे चहा घे आता. दे काकू, आता तुम्ही म्हणता तर घेतो, नाही तर मी चहाच नसतं घेत जास्त. राणी आता पटापट कपडे, पटापट सोनं सगळं तुला फास्टमध्ये करायला लागते आता, कारण आठ दिवसातच तू लग्न काढलं त्यानं. ठीक आहे काकू, आता दोन महिने तर आपले असेच गेले, नाही तर त्या दोन महिन्यांची सगळी तयारी झाली असती. राणी इकडे ये बरं. काकू कुठे गेले काकू? गंगू काकू कोण आलं? आली आली. मनीषा तू? हाव काकू मी आली, स्वतःहून आली काकू मी. संदीप गेले काय ड्युटीवर? हम्म, आता तुला संदीप शिवाय गमत नाही वाटते. मनीषा आणलं का रिंकूले घरी? मग सासूच्या घरी नेते की इकडे आणते? काकू आपण काय विचारपूस करतो, इकडे नेतात तिकडे नेतात. मी काही विचारपूस नाही केलं सविता ताईले. एक इच्छा होऊन राहिली घरी जायची, पण आता आई काय म्हणते काय नाही. मनीषा पण तुले आईले सांगाच लागेल ना, आईच्या परस्पर कसं करशील? तुला एवढं भीती वाटत असेल चल मी येतो तुझ्या आईला सांगायला. नाही काकू, शांता काकू अजून म्हणेन तू कायले गेली, तशीच आली होती मी भेटायसाठी. चला काकू येतो मी. सविता तिला सांगितलं नाही मी कुठे चालली म्हणून. कामं करता करताच आठवण आली मला संदीपची, म्हणून मी भेटायसाठी आली. ठीक आहे मनीषा. मनीषा सांगतो मी संदीपले लवकरात लवकर करा म्हणून. आणि दुपारी येतो मी शांताबाईच्या घरी. शांताबाईले म्हणतो, शांताबाई एखाद्या मंदिरात नेऊन हार टाकून देऊन येतो. पा काकू तुम्हाला काय वाटते तर, मी तर कशातही तयार आहो. बिचारी मनीषा खूप चांगली पोरगी आहे. चल आता स्वतःहून आली ते, आज तर कोणी हालतीत जातो शांताबाईच्या घरी, कामावर आले तर कबूल. चला मग शांताबाई, पण गे माझ्या नातू कसा आहे आता? जरा काही चिमला नाही पाहिजे बरं, गुटगुटीत आहे आता. आता तुम्ही मस्त काळजी घ्या पोरीची नाताची. चला मग येऊ आम्ही.
हो ताई, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, मी आहे ना काळजी घ्यायसाठी.
मामीजी पायदा रिंकूले आता काही लागलं फोन कर जा, लगेच मी हजर राहील. मनीष आता सगळी जिम्मेदारी त्या सासू सासऱ्याची आहे आता. आता तू इकडे डिलिव्हरी केली ना, आता तुला काहीच टेन्शन नाही आहे. हा भाई चल तू चल मग येतो रिंकू.
मोठी आली चोकटाईपणा करणारी.
शांती, रिंकूची सासू तर मला लस नंबर दिसून राहिली, आणि रिंकूचे सासरे कुठे गेले?
तिचे सासरे गेले गावाले, येतात एक दोन दिवसानं. तुम्ही कुठे ठेवले पेढे डबे, कुठे ठेवले?
शांती मी लपून ठेवते ना घरांदी. मी पाहिलं रिंकूची सासू कशी आहे तो, मला वाटलं एक दोन डबे घेऊन जाईन संग, आपल्याला पंचायत पडीन अजून, म्हणून मी लपून ठेवले घरात.
रिंकू बेटा, बरं वाटून राहिलं ना? हा आई, बरं वाटून राहिलं. आई, वहिनी कुठे गेली? आई, वहिनी गेली ड्युटीवर. तू कोणी आता लेकरायले आणि तू काही टेन्शन नको घेऊ, मनीषा आहे आपल्या घरी.
रिंकूताई, आले का तुम्ही घरी?
मनीषा कुठे गेलती मनीषा तू? जाना चिंताजी बाबा. अ ते बायकांनी काय रुंग रांगे करून राहिले, मी त्या पोरीसंग बोलून राहिली.
हा शांती, मी वाटच पाहून राहिली कधी बोलतो तू. एक डब्बा खाऊन घेतो पेढ्याचा आता. शांता काकू, गंगू काकूच्या घरी गेली होती मी त्या दिवशी, त्याने बोलावलं होतं तर काकू म्हणे मी शांताबाईला भेटायला येतो म्हणे, इथं आणलं की तिकडे नेलं. म्हटलं मला माहीत नाही.
मनीषा, तू गेली होती का मग घरी? तू आईच्या कानात टाकलं का तू?
नाही काकू, मी घरीच नाही गेली.
मनीषा, तू तयार असं लग्नासाठी? ठीक आहे.
वा, छान बाळ आहे रिंकूताईचं.
मनीषा, कशी आहेस मनीषा तू?
चांगली आहे रिंकूताई. शांता काकू, चला मी स्वयंपाक बनवतो. काय काय बनवू सांगा बरं तुम्ही. सविता ताई येईपर्यंत मी स्वयंपाक बनवून ठेवतो.
ठीक आहे मनीषा, मी तुला हातभार लावू लागेल येतो. मनीषा, तू अजिबात टेन्शन नको घेऊ. तुझं लग्न मी संदीप सोबतच लावून देईन. होय ना, तुझ्या आई संग भांडण मया तरी कबूल, पण तरी मी तुझ्या संसाराचा सत्यानाश होऊ देत नाही. ठीक आहे.
हा काकू, मला माहीत आहे तुम्ही करून देता सगळं, म्हणून तर मी स्वतःच्या घरी बी गेली नाही, इकडे नाही ना तिकडेही नाही. काकू, माझ्या तुमच्यावर लय विश्वास आहे काकू.
ठीक आहे मग आता रिंकू आली घरी, आता आपण लवकरात लवकर तुझी लग्नाची तयारी करू. पण गे बिचारी इकूनही गेली इकूनही गेली. सांगा देवानं कोणाच्या लेकीबाईचं चांगलं करा, वांगलं कधीच करू नये, कोणाची लेकबाई असू दे. चल मी आता बाळाले न्हाणं धुणं एखादी कामावाली बाई पाहतो. काय करतो मा एवढं मोठं सुनीच्या मातो नोकरी करते सून, म्हणीन की मा भूती अकात आणून ठेवला, तिने भारीने गेलं पाहिजे. एखादी बाई पाहतो लेकराला न्हाण्याले, रिंकूला न्हाण्याले, मी जसा पाकपाणीच करू लागेल सविताले.